आणि मग त्याला गुरु येतात आणि उठवतात. म्हणजे तो स्वप्नात उठला पण मुळात झोपलेला आहे. आहे ना अशी वर्णन समाप्ती, फार अप्रतिम वर्णन आहे. आत्ता स्वप्नाला आम्ही असत्य मानतो, मग जागृतीला कशाच्या आधारावर सत्य मानतो हा माझा प्रश्न आहे. हा,
कारण ब्रह्म सत्य आहे आणि सर्व नामरूप आणि स्थूल सूक्ष्म ब्रह्माची माया आहे, माया
नाही, मग ह्याला जागृताला सत्य का मानतो आम्ही आता? अजय बुवा प्रवचन करत आहे, मग स्वप्नातलं पण डोळ्याला स्वप्नातलं दिसतच होतं ना. अरे स्वप्नात प्रत्यक्ष नव्हतं का? स्वप्नामध्ये, स्वप्नाच्या अवस्थेमध्ये प्रत्यक्ष नव्हतं का ते? मग स्वप्न अवस्था नाही आहे. जागृतमध्ये एवढं काय ठेवलं की ते स्वप्नाला डावलायचं? उलट परमार्थातले अनुभव, उलट सांगतो, परमार्थामधल्या अनुभवात जागृतातल्या अनुभवापेक्षा स्वप्नातल्या अनुभवातलं महत्व आहे, कारण ते दिव्य देहातले अनुभव आहेत. जागृतातले अनुभव कोणते आहेत? स्थूल देहातले आहेत ना. स्वप्नातले अनुभव दिव्य म्हणजे दिव्य देहातले. का? तिथं समजा तुमच्या मागं कोणीतरी लागला, कुठं? तिथं म्हणजे तिथं तुमच्या मागं कोणीतरी लागला कोयता घेऊन हातामध्ये, आणि तुमच्या दुर्भाग्यानं तिथं त्यांनी तो कोयता फेकला आणि त्याच्याहून दुप्पट दुर्भाग्याने तिथं तो तुम्हाला लागला आणि त्यामुळं तुम्हाला क्षत जखम झाली आणि भळभळ भळभळ रक्त गळायला लागलं आणि ते रक्त गळायला लागल्यामुळं तुमचा बिछाना रक्तानं ओला झाला. असं होतं का? नाही. प्रत्यक्षातला बिछाना नाही होत ना, पण तिथं तर रक्त वाहिलं, तिथं तुम्ही किंचाळात सुद्धा वाचवा म्हणून, बरोबर? आणि वाचवा म्हटल्यानंतर एकदम तुम्हाला काय झाली? जाग आली. आणि इथं दिसताना काय दिसलं? एवढंच दिसतंय, घाम आलेला दिसतो. बघताय तुम्ही कुठं लागलं का, काय झालं? तर पाठ दाखवून पळण्यात आपण जाऊ दे, ते कशाला बोलायचं. रक्त गळलं, बिछाना काही ओला झालेला दिसत नाही. मग तुम्ही काय मानलं? मला काहीही झालेलं नाही. मग हे सत्य मानायचं की ते सत्य मानायचं?
हेही सत्य नाही आहे असं त्या म्हणतायत आणि तेही सत्य नाही आहे. मग सत्य काय? हा, हे सत्य नाही आहे हे माहिती आहे, सत्य काय आहे ते माहिती नाही. बघा, म्हणून ज्या ज्या अवस्था आहेत, जी एक अवस्था दुसऱ्याच्या उद्भवण्यामुळे निरस्त होते ती कधीही सत्य असू शकत नाही. हा सिद्धांत आहे. जी एक अवस्था दुसऱ्या अवस्थेच्या प्रादुर्भावामुळे निरस्त होऊन जाते ती सत्य असू शकत नाही. त्याला सत्तात्रय असंही म्हणतात शास्त्रात. प्रातिभासिक सत्ता, व्यावहारिक सत्ता आणि पारमार्थिक सत्ता. प्रातिभासिक म्हणजे स्वप्न असं मानूया तात्पुरतं. असं जर मानलं, भासात्मक आहे, तिला कोण नष्ट करतं? व्यवहार नष्ट करतो. व्यावहारिक सत्तेनं काय झालं? ते असत्य ठरलं. पण व्यावहारिक सत्ता तरी कुठे अस्थिर आहे? परमार्थ सत्ता जेव्हा प्रकट होते त्या वेळेला व्यावहारिक सत्ता सुद्धा नष्ट होते. मग म्हणजे प्रातिभासिक सत्तेची व्याख्याच अशी केली जाते, जी व्यावहारिक सत्तेनं नष्ट होते तिला प्रातिभासिक म्हणायचं. व्याख्या अशी केलेली आहे. ती कशी आहे असं सांगितलं नाही, ती कशी नाश पावते त्याच्यावरून सांगितलं. व्यावहारिक सत्तेमुळे जी सत्ता नष्ट होते, व्यावहारिक सत्ता उगवली की जी सत्ता लयाला जाते तिला म्हणायचं प्रातिभासिक. मग व्यावहारिक सत्तेचं काय नाव आहे? त्याचा अर्थ काय? पारमार्थिक सत्तेमुळे जी सत्ता नष्ट होते तिचं नाव काय आहे? व्यावहारिक, आपली नेहमीची. मग आता पारमार्थिक सत्तेची व्याख्या काय? हा, जी कधीच कुठल्याच अवस्थेमध्ये नष्ट होऊ शकत नाही तिला पारमार्थिक सत्ता असं म्हणायचं. आणि तोच एकंकार आहे. शब्द वेगळे, एकत्वाची अनुभूती, ती जी एकत्वाची अनुभूती आहे, एकच एक आहे, दुसरं तिथं विचाराला सुद्धा नाही, तेच एकत्व आहे. जागृत अवस्था सुद्धा अंतिम का मानली नाही? कारण स्वप्नावस्थेमध्ये जागृत अवस्था नष्ट होते, बरोबर आहे? बरं, स्वप्नावस्था पण अंतिम का मानली नाही? सुषुप्तीमध्ये स्वप्नावस्था पण नाही होत. मग सुषुप्ती तरी का अंतिम मानली नाही? कालांतरानं पुन्हा जागृत अवस्था येते, येते. हे सगळं होताना एकंकाराचा विचार जर आपण पिंडाच्या अंगाने बघितला तर समर्थांनी अगदी संपूर्ण दासबोधामध्ये दशमहाविद्यांपैकी संवर्ग नावाची जी विद्या आहे, उपनिषदांमध्ये दशमहाविद्या येतात, संवर्ग नावाची जी विद्या आहे तिचा ठाई ठाई उपयोग केलेला आहे. संवर्ग असं तिचं नाव आहे. संवर्ग म्हणजे काय? कार्यकारण भावात्मक आहे. कार्यश्रेष्ठ की कारणश्रेष्ठ?
कारण. का काय कारण? कारण आहे म्हणून, कारण नसेल तर कार्य होणारच नाही. बाप आहे म्हणून मुलगा आहे, बरोबर ना? श्रेष्ठ कोण आहे? कारण आहे म्हणून कार्य आहे. मग जे कार्य आहे त्याचा कारणामध्ये वर्ग झाला की त्याला संवर्ग होणे असं म्हणतात. ठीक आहे. कार्याचा कारणामध्ये वर्ग झाला. आपण म्हणतो ना मराठीमध्ये वर्ग केला, अमुक गोष्टीचा त्याच्यात वर्ग केला. बाकीचं लक्षात येवो अथवा न येवो, आपल्याला आपला वॉर्ड माहीत असतो. कुठला, कोणता वॉर्ड? हॉस्पिटलचा नाही, मतदानाचा. तेव्हा आपण काय म्हणतो, आमचा हा वॉर्ड यावेळेला तिकडं वर्ग केलेला आहे, त्यामुळे आम्ही यावेळेस तिकडं मतदानाला जाणार. मागच्या वर्षी आमचं मतदान इथं झालं का? आमचा इथं वर्ग केला होता, आता तिकडं वर्ग केला आहे. वर्ग करणे म्हणजे काय? च्यामध्ये विलीन करणे किंवा त्याला आत्मसात होऊ देणे, त्यामध्ये आत्मसात त्यांनी करून घ्यायचं. म्हणून कार्य हे कारणामध्ये वर्गीकृत होतं, त्याचं वर्गीकरण त्याच्यात केलं जातं. आता झोपण्याची प्रक्रिया जर विचारात घेतली आपण तर काय आहे, आपण झोपायला चाललोय असं समजा. व किती छान बोलला तो, आपके मुंह में घी शक्कर. बरं, एवढ्या सगळ्यांनी दिलेलं माझं काय होईल म्हणून करू नका तसं. सगळ्यात पहिल्यांदा काय घडेल करा विचार. सगळ्यात पहिल्यांदा काय घडेल बघा, व्यवस्था केली. सगळ्यात पहिल्यांदा काय घडेल? जांभया आहेत बा, म्हणजे इंडिकेटर मिळाला की आता झोपायला जायचं आहे. मग इंडिकेटर मिळाला, पुढं बर चला पुढं लाईट गेलेच आत्ता बंद. पुढं हां उभ्या उभ्याच बिछाना घालणार, त्याच्यावर काय कराल? देह आडवा पाडाल, पाडाल ना, न लागू देता देह आडवा पडला. आता ज्याला छातीवर झोपायची सवय तो तसा, ज्याला उताणं झोपायची तो तसा, एका कुशीवर वाला तसा. ठीक आहे. आता पुढं मोबाईल बाजूला ठेवणार, काहीतरी उगीच बोलू नका.
सिक्वेन्सनी बरोबर सांगायचं. डोळे मिटायला का तो मोबाईल बाजूला आहे, डोळे मिटू शकता तुम्ही? पहिला मोबाईल बाजूला ठेवा. हां, पुढं नेक्स्ट. चष्मा काढला, छान. पुढं चला, मला वेळेत संपवायचं आहे प्रवचन, या पुढं लवकर. हां, डोळे मिटले, मिटले ना? हां, विचार बंद करता करायला जाल ना तर रात्रभर जागे राहा. पुढं काय काय झालं? म्हणून तर आम्हाला वेदांत कळत नाही. आम्हाला वेदांत का कळत नाही? म्हणूनच कळत नाही. एक महान वेदांती होऊन गेले 20व्या शतकात, फार मोठं नाव आहे, त्यांचं नाव आहे स्वामी रामतीर्थ. ते म्हणायचे, जर मनुष्याला जागृत अवस्थेतून सुषुप्ती अवस्थेपर्यंतचा प्रवास जर कळला आणि सुषुप्तीतून जागृतीचा जर प्रवास कळला तर तो वेदांती झाला. कारण आम्हीच काय करतो आम्हाला माहिती नाही, आमच्यामध्ये काय घडतं ते आम्हाला माहिती नाही. तुम्ही जेव्हा आडवे पडता, सगळ्यात पहिल्यांदा तुमची इंद्रिय जी सदैव बहिर्मुख असतात, कर्मेंद्रिय तर सोडून देऊ पण ती तुम्ही शिथिलच केलेली आहे. ज्ञानेंद्रियांचा विचार, शब्दस्पर्श रूप रसगंध, ही जी कायम बहिर्मुख असतात and always connected to external world, बरोबर ना? ती पहिल्यांदा आपलं शटर डाऊन करतात. आता विंडो बंद झाली, आता तिकीट मिळणार आता उद्या, ठीक आहे. पहिल्यांदा विंडो डाऊन होते आणि ती सगळी <clears throat> ज्ञानेंद्रिय हळूहळू त्या ज्ञानेंद्रियाच्या कारणामध्ये लय व्हायला लागतं. ठीक आहे. कर्मेंद्रिय ही रजोगुण प्रकृतीतून निर्माण झाली आणि ज्ञानेंद्रिय ही सत्वगुण प्रकृतीतून निर्माण झाली. म्हणून कर्मेंद्रिय रजोगुण प्रकृतीमध्ये, आणि ज्ञानेंद्रिय सत्वगुण प्रकृतीमध्ये लय पावतात. रजोगुण प्रकृती प्राणतत्व आहे आणि सत्वगुण प्रकृती हे अंतःकरण पंचक आहे. समर्थांच्या शब्दात, उपनिषदांच्या भाषेत अंतःकरण चतुष्ट आहे, समर्थांच्या भाषेत पंचक. कारण अंतःकरणाला पण एक त्यांनी भाग मानलेला आहे, बरोबर आहे. ती सत्वात्मिका मायेतून निर्माण झालेली आपली ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय रजप्रधान मायेतून निर्माण झालेली. रजप्रधानता प्राणतत्वात आहे म्हणून ती त्याच्यात लय पावतात आणि ज्ञानेंद्रिय सत्वगुणात्मक असल्यामुळे ती.